नमस्कार मित्रांनो, मी सुरेश कुराडे आणि मी आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आपण दाखवणार आहोत निफ्टीमध्ये आपल्याला आपल्या इंडिकेटरने कसे कसे टार्गेट दिले आणि नॅचरल गॅसमध्ये पण कसे टार्गेट भेटले हे पण आपण आज दाखवणार आहोत. तर चला पाहूयात आपण आज निफ्टीमध्ये कसे टार्गेट भेटले, कशी मुवमेंट केली आणि काय झालं. तर सर्वप्रथम सर्वांना सांगतो की माझ्या चॅनलला, सुरेश कुराडे चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सर्वांपर्यंत हा आपल्या मराठी बांधवांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून हा इंडिकेटरचा त्यांना फायदा घेता येईल. ह्या हिशोबाने हा माझा व्हिडिओ शेअर करा. आता आपण जाऊया निफ्टीमध्ये. निफ्टीमध्ये आपल्या इंडिकेटरने ऑलमोस्ट कसं काम केलंय ते आपण पाहूयात. पहा मित्रांनो, आज मॉर्निंगला कुठेही सेल सिग्नल नव्हता, पण खूप मार्केट पडलं होतं. पडल्यानंतर मार्केट वर गेलं. वर गेल्यानंतर आपल्याला 11 वाजून 25 मिनिटांनी या ठिकाणी ट्रेड आला. <coughs> ट्रेड आल्यानंतर बाय हा सिग्नल आला आणि ट्रेड आल्यानंतर ऑलमोस्ट 3 टार्गेट या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत. ठीक आहे. नंतरला पुन्हा आपल्याला 2 वाजता एक शॉर्ट साईडला म्हणजे सेल साईडला सिग्नल आला, पण मार्केटमध्ये खूप कमी वेळ राहिल्यामुळे या ठिकाणी मार्केट एवढं पडले नाही किंवा बाहेर खूपच ॲक्टिव्ह होते, त्यामुळे या ठिकाणी मार्केट पडले नाही. पण शक्यतो 9:20 9:25च्या दरम्यान आणि एक आपण 12च्या आधी जो सिग्नल येईल तो जर पकडला तर खूपच चांगले टार्गेट या ठिकाणी मिळतात. तर हे आहे आजचं निफ्टीचं. तुम्हाला या पाठीमागे मी सांगितलंय इंडिकेटर यूज करत असताना कसं वापरायचं आणि काय करायचं. याच्यावरती आपण ट्रेड पण घेतला होता आणि एक स्टॉकमध्ये पण ट्रेड घेतला होता, ते पण दाखवतो तुम्हाला मी. आता ऑलमोस्ट स्टॉकमध्ये मी माझ्याकडे कोणतेही अकाउंट लॉग इन नाही आहे, त्यामुळे मी दाखवणार नाही. पण 1089ला आपण हा स्टॉक पकडला होता. या ठिकाणी बाय हा सिग्नल आला होता. हे पहा, या ठिकाणी एंट्री आणि बाय हा सिग्नल या स्टॉकमध्ये आला होता. आणि या स्टॉकने आपण आता बुक करत असताना आपण याच ठिकाणी बुक केलं आहे. 1012-13च्या दरम्यान आपण त्याला बुक केलेला आहे आणि बुक केल्यानंतर थोडा स्टॉक खाली आला, त्यानंतर पुन्हा वरतीच गेलेला आहे. अजून एक आपण स्टॉकमध्ये काम केलं होतं, तो आहे ICICI. ICICI बँकमध्ये पण आपण ट्रेड केला होता आणि तो पण 2930च्या 1329च्या आसपास आपण त्याला घेतला होता आणि 36 ते 38च्या दरम्यान आपण त्याला विकलेला आहे. तर आपण ICICI बँकमध्ये पाहूया कुठे ट्रेड आला होता, मी ते पण दाखवतो.
हे पहा, या ठिकाणी 1325ला ट्रेड आला होता, पण ऑलमोस्ट ही एंट्री परवा दिवशीचीच होती. परवा दिवशीच या ठिकाणी म्हणजे गुरुवारच्याच दिवशी या ठिकाणी बाय साईडला एंट्री आली होती आणि आज एंट्रीच्या वरतीच ओपन झाला आणि ओपन झाल्यानंतर हा ऑलमोस्ट आपण इकडे वरती गेलेला आहे. तर त्याचा आज हाय पाहूया. तर हाय जवळपास त्याने आज 1344चा हाय मारलेला आहे, पण आपण याला बुक केलं आहे 36, 37 ते 38च्या दरम्यान बुक केलेला आहे. म्हणजे जसे जसे काही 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 अकाउंटला 36, काही अकाउंटला 38 पण या पोझिशनला पण आपण याला बुक केलेलं आहे. तर आपण जाऊया आता नॅचरल गॅसमध्ये. नॅचरल गॅसमध्ये या इंडिकेटरने काय काम केलं आहे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की जी स्ट्रॅटर्जी आहे, स्ट्रॅटर्जीचं जे आपला इंडिकेटर आहे त्याची स्ट्रॅटर्जी ती खूप कशी वर्क होते आणि तिचं एक 2024पासून तिचे रिटर्न्स काय आहेत आता ते पण आपण दाखवूया. आता या ठिकाणी नॅचरल गॅसचं चार्ट ओपन केलेलं आहे आणि नॅचरल गॅसचं चार्ट ओपन केल्यानंतर आपण या ठिकाणी 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती येऊया. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आल्यानंतर हे पहा मित्रांनो, या ठिकाणी शॉर्ट हा सिग्नल आलेला आहे आणि या ठिकाणी एंट्री पण आलेली होती. आता एंट्री चेंज झालेली आहे, बाय साईडला एंट्री आलेली आहे आणि या ठिकाणी एंट्री पण आलेली होती. आता एंट्री आली होती 389च्या दरम्यान एंट्री आली होती शॉर्ट साईडला आणि ऑलमोस्ट या ठिकाणी 379 म्हणजे 10 पॉईंटची मुवमेंट नॅचरल गॅसने केलेली आहे. आता हे पहा, या ठिकाणी लॉंग साईडला 15 मिनिटात पोझिशन चेंज झालेली आहे. या ठिकाणी एंट्री आलेली आहे 386.90, आता जवळपास 387लाच पकडूया आणि हाय लावला आहे 387.70. तर या ठिकाणी एंट्री आलेली आहे. आता हे नेक्स्ट टार्गेट याचं काय असेल ते पण आपल्याला समजून जाईल, पण या ठिकाणी नॅचरल गॅस हा बाईंग लेवलमध्ये आता गेलेला आहे. आता बाईंग लेवलमध्ये गेल्यानंतर 15 मिनिटं आहेत. 15 मिनिटाचं म्हणजे या ठिकाणी SL पण याचा त्याच हिशोबाने असणार आहे. आता 381चा SL म्हणजे 6 पॉईंटचा SL आहे. तर जवळपास याचं टार्गेट मी तुम्हाला सांगू 394चं पहिलं टार्गेट आहे. एंट्री तर 15 मिनिटात जनरेट झालेली आहे. आता एंट्री या ठिकाणी जनरेट झाली आणि जनरेट झाल्यानंतर नंतर पुन्हा खाली पण आला. तर नॉर्मल कॅन्डलला आपण येऊया. नॉर्मल कॅन्डलला कळेल तुम्हाला. हायनेकेन आयशीला जसं बाईंग साईडला असेल तर बाईंग साईडला कळतं. हे पहा, एंट्री झाल्यानंतर तो ऑलमोस्ट या ठिकाणावरतून 387, सॉरी 86 म्हणजे 86.50 ते तो खाली आलेला आहे 84.50, म्हणजे 2 पॉईंटची मुवमेंट या ठिकाणी केलेली आहे आणि पुन्हा आता अप साईडलाच गेलेला आहे. आता एंट्री आपल्याला इथे पण दाखवते, नॉर्मल कॅन्डलला एंट्री पण दाखवते, 386.60ला एंट्री दाखवते आणि हायनेकेन आयशी या कॅन्डलवरती पण आपल्याला एंट्री दाखवते. तर या ठिकाणी काय दाखवते आपल्याला, या ठिकाणी बायर स्ट्रॉंग दाखवते, म्हणजे अजून मार्केटमध्ये बायर आहेत. या ठिकाणी बायरचा व्हॉल्यूम लागलेला आहे. तर ऑलमोस्ट 394चं या ठिकाणी टार्गेट दिलेलं आहे. सो तर हे आपलं इंडिकेटरचं काम आहे. आणि तुम्हाला मी जसं सांगितलं, जो कालचा इंडिकेटर आहे, जो आपला स्ट्रॅटजी आहे, त्यांनी ते एक महिन्यापूर्वीच आपल्याला या ठिकाणी बाय असा सिग्नल दिला होता आणि ऑलमोस्ट आत्ता 100 पॉईंट अप आहे. ठीक आहे, त्यामध्ये जेव्हा शॉर्ट येईल त्यावेळेस पण मी तुम्हाला नॅचरल गॅसचा एक व्हिडिओ बनेल स्पेशल आणि ते दाखवेन. त्या इंडिकेटरमध्ये जेव्हा स्ट्रॅटजीमध्ये जेव्हा शॉर्ट येईल त्यानंतर नॅचरल गॅस किती खाली सेलिंगमध्ये जातो हे पण तुम्हाला त्यावेळेस करेल. तर सर्वांना thank you, सर्वांना गुड नाईट. तर हे होते आजचे टार्गेट निफ्टीमध्ये, बँक सेन्सेक्स आपलं सॉरी नॅचरल गॅसमध्ये. आणि अजूनही पुढे पुढे मी हा कसा किती वर्क होतो क्रूड ऑइल वगैरेमध्ये, नॅचरल गॅस, सिल्वर, गोल्डमध्ये आणि सेन्सेक्स, बँक निफ्टीमध्ये याचे पण व्हिडिओ तुम्हाला मी पुढे पुढे बनवेल. तर सर्वांना thank you. माझा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि हा माझा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवांपर्यंत जाईल याची पूर्णपणे सर्वांनी आपल्या मराठी बांधवांनी काळजी घ्या, ही सर्वांना विनंती. थांबतो, सर्वांना गुड नाईट.